ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
सांगोला तालुक्यातील महूद गावात भीषण स्फोट. सांगोला तालुक्यातील महूद येथे एका टायरच्या दुकानवजा गोदामात अचानकपणे स्फोट होऊन घडलेल्या दुर्घटनेत एका तरुणाचा मृत्यू झाला, तर अन्य दुसरा भाजून गंभीर जखमी झाला. गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अतुल बाड असे या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. पहाटे टायरचे दुकान तथा गोदाम बंद असताना अचानकपणे तेथे स्फोट झाला. हा स्फोट इतका जोरात होता की त्यात दुकानाचे शटर 50 फूट दूर जाऊन पडले. खिडक्याही निखळून दूर अंतरावर पडल्या. दुकानाच्या समोरील भिंती कोसळल्या. मृत अतुल बाड व अन्य सहकारी हे दोघे दुकानात झोपले होते. जखमीला पंढरपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या स्फोटाचे निश्चित कारण समजू शकले नाही. सांगोला पोलीस पुढील तपास करीत आहे. पश्चिम भारतात मोबाईल व इतर अत्याधुनिक उपकरण विक्री क्षेत्रात क्रांती घडवणारे फोनवाले लवकरच आपल्या पंढरपूर शहरात. फोनवाले या भव्य शोरूमचे लवकरच आपल्या पंढरपूरमध्ये मोठे दालन सुरू होत आहे. इथे खरेदी केलेल्या प्रत्येक वस्तूवर 2 वर्ष वॉरंटी. तर एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल विश्वात अग्रगण्य रिटेल सेवा पुरवणारे फोनवाले आता आपल्या पंढरपूरमध्ये. दिनांक 3 मार्च रोजी भव्य उद्घाटन सोहळा. ठिकाण शंकर सुरवसे बिल्डिंग, चप्पल लाईन समोर, स्टेशन रोड, पंढरपूर.